हाय मित्रांनो, नमस्कार. तुम्ही सरकारी नोकरीच्या शोधात आहात का? मग ही बातमी तुमच्यासाठीच आहे.
भूमी अभिलेख विभाग 903 पदांसाठी भरती आहे. ती भरती कोणकोणत्या ठिकाणी किती पदे आहेत ते आम्ही पुढील प्रमाणे आता सांगत आहोत. नागपूर विभागमध्ये 110 पदांसाठी आहे. अमरावती विभाग 117 पदे, छत्रपती संभाजीनगर 210 पदे, नाशिक विभाग 124 पदे, कोकण प्रदेश मुंबई 295 पदे, पुणे विभाग 83 पदे. यासाठी मित्रांनो शैक्षणिक पात्रता आहे 10वी उत्तीर्ण व ITI civil engineering diploma, Marathi typing, इंग्रजी टायपिंग, शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टायपिंग प्रमाणपत्र. यासाठी मित्रांनो वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्ष. दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी 2025पर्यंत 18 ते 38 वर्षापर्यंत ते आहे. वय शिथिलता आहे SC ST प्रवर्गासाठी हे 5 वर्ष सवलत, OBC 3 वर्ष, अपंग असतील त्यांनासाठी 10 वर्ष आहे. परीक्षा शुल्क आहे अमागास वर्गासाठी आहे 1000 रुपये, मागास प्रवर्गासाठी आहे 900 रुपये. आणि ही परीक्षा दिनांक आहे 13 व 14 नोव्हेंबर 2025. आणि हा अर्ज तुम्ही ऑनलाईन अर्जाची शेवटची तारीख आहे 24/10/2025पर्यंत. मित्रांनो, ह्या जॉबची भूमी अभिलेख विभाग 903 पदांची भरती ही सविस्तर माहिती तुम्ही आम्ही वरती कॅप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ऑनलाईन वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती सविस्तर माहिती तुम्ही पाहू शकता. आमचा व्हिडिओ आवडल्यास फॉलो व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.